की सरांनी सांगितलं की आम्ही दिशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून की आरोग्य तपासणीचं काम करतो किंवा त्यांनी जे वाहनाद्वारे फिरतं हॉस्पिटल चालवलं जातं, की मला वाटतं त्यांच्यासाठी त्यांचं खूप खूप कौतुक त्यांनीही सांगितलं. परंतु माझी एक त्यांना रिक्वेस्ट आहे आणि याच्यापेक्षा कमी खर्च आहे, याच्यापेक्षा फार टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि मला वाटतं की ते वर्षातून फार तर एक 150 दिवस चालणारा उपक्रम आहे, तो जर लाभवला तर तो आमच्यासाठी चांगला आहे, ह्या समोर बसणाऱ्यासाठी चांगला आहे. तो म्हणजे फिरती वैज्ञानिक प्रयोगशाळा. कारण त्याच्यामध्ये आज आमच्या ग्रामीण भागातल्या मुलांना की बऱ्यापैकी लॅबोरेटरी मिळत नाही, प्रयोगशाळा मिळत नाही. कारण आमच्याकडेही सर्व शाळांना तेवढं पुरल एवढं आम्ही त्यांना अनुदान देऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळं काय होतं की आज आमच्या काही माध्यमिक शाळाही आहेत, काही पहिली ते सातवीपर्यंत आहेत, परंतु त्यांना आवश्यक तेवढं विज्ञानाचं साहित्य हे आम्ही पुरवू शकत नाही. मात्र आपण जर ते प्रयोग केला तर मला वाटतं की त्याच्यासाठी येणारा खर्च हा आपण इतर करताय आणि त्याच्यासाठी फार काय पाठपुरावा करायची गरज नाही. एकदा जर तुम्ही फिरती वैज्ञानिक प्रयोगशाळा केली की आणि तुम्हाला आमच्याकडे सेवानिवृत्त शिक्षक भरपूर आहे की सेवानिवृत्त शिक्षक आमचे हे तुम्हाला मदत करू शकतील. अगदी तुम्हाला पाहिजे तेवढे आमचे विज्ञान गणिताचे शिक्षक आहेत. आणि ही तुमची प्रयोगशाळा, कारण आम्ही सांगितलं की फक्त 150 दिवस आमचा उपक्रम चालतो, कारण शाळाच आमच्या वर्षभरामध्ये 200 ते 225 दिवस चालतात आणि त्याच्यामध्ये परीक्षा वगैरे काही सण समारंभ हा जर विचार केला तर मला वाटतं की जर फिरती जर वैज्ञानिक प्रयोगशाळा असेल तर खऱ्या अर्थानं वैज्ञानिक दृष्टिकोन जपण्याचं काम हे आपण या माध्यमातून करू शकतो.
असा गैरसमज असतो की आम्हीच काम करतो, पण दिशा प्रतिष्ठानला असला कुठलाही गैरसमज नाही आहे की आम्ही काम करतो. आमचं म्हणणं असं आहे की आम्ही हा माध्यम म्हणून काम करतो. तुम्ही सगळेजण मन मोठं ठेवता, तुम्ही सहकार्य करता आणि तुमचं केलेलं सगळ्यांचं सहकार्य की आम्ही गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू शकतो.
आणि तुमचा अंतःकरणापासून आभारी आहे मी की आपलं मन मोठं जे आहे त्या मोठ्या मनाचं फलित म्हणजे दिशा प्रतिष्ठानचा 3.5 वर्षातला हा प्रवास आहे. सोनू डगवाले यांनी सगळाच प्रवास जवळपास दिशा प्रतिष्ठानचा आत्तापर्यंत त्यांच्या प्रास्ताविकात सांगितला, त्याच्यामुळे परत परत मी तीच गोष्ट सांगणार नाही. परंतु या वर्षीचं जे दप्तर वाटप आहे, मागच्या वर्षी आम्ही 1150 विद्यार्थ्यांना दप्तर वाटप केलं होतं. त्या कार्यक्रमाला मी काही कौटुंबिक माझ्या कार्यक्रमामुळे नव्हतो, नाशिकला गेलो होतो मी. परंतु आज पहिल्यांदा हा अनुभव मी घेतोय की ह्या शालेय विद्यार्थ्यांच्या मनामध्ये किती त्यांना आनंद आहे आणि दप्तर ही किती आपण सगळेजण ह्या वयातनं गेलो आहेत ना, शाळा आपण अनुभवली आहे. दप्तर हे आपल्यासाठी किती हळवा विषय आहे. दप्तर हा शब्द जरी आपल्या कानावरती पडला तर मन हळवं होऊन जातं की आपलं दप्तर कधी मिळणार, कधी येणार, पालक आपल्याला दप्तर घेऊन कधी देणार, ह्याची उत्सुकता शाळेत जाणाऱ्या प्रत्येक मुलाच्या मनामध्ये असते. त्याच्यामुळे त्याच्या शालेय जीवनाचा एक जो हळवा कप्पा असतो तो हळवा कप्पा म्हणजे दप्तर. ते अतिशय आपल्याला प्रिय असतं की कोणत्या रंगाचं घ्यायचं, मग कोणत्या क्वालिटीचं पाहिजे, त्याच्यामध्ये किती कप्पे पाहिजेत, एक ना अनेक विचार शालेय विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येऊन जातात. त्याच्यामुळे दप्तर वाटप ही जी संकल्पना आहे ही मुळात आपल्या सगळ्यांसाठी कुठंतरी एक आठवणीचा कप्पा आहे, ती आपल्या सगळ्यांना परत एकदा आपल्या शालेय जीवनामध्ये घेऊन जाते. आणि मी झुरळे सरांचा अतिशय मनापासून आभारी आहे की त्यांनी ही संकल्पना दिशा प्रतिष्ठानला सुचवली. आम्ही त्यांच्याकडे बुक बँक नावाची एक संकल्पना घेऊन गेलो होतो. मी, वैशाली यादव, झुरळे सर, आम्ही तिघंजणे बसलो होतो आणि आम्ही बुक बँक ही संकल्पना मांडली होती. पण झुरळे सरांनी आम्हाला दप्तर ही संकल्पना दिली आणि बुक बँक ही संकल्पना अजून आमच्याकडनं राबवायची राहिली आहे. आता बुक बँक म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे की रेफरल बुक्स जे असतात, इंजिनिअरिंगचे असतील, मेडिकलचे असतील, हे खूप महाग असतात, विद्यार्थ्याला सहज उपलब्ध होत नाही. आणि लायब्ररीमध्ये जरी पुस्तकं असले त्या कॉलेजेसच्या तरी त्याला प्राधान्यक्रम आहे, या विद्यार्थ्याला अगोदर मिळणार, त्या विद्यार्थ्याला नंतर मिळणार. पण तो घरी घेऊन गेलेला विद्यार्थी परत ते पुस्तक कधी आणून देईल त्याच्यावरती पुढच्या विद्यार्थ्याला त्या पुस्तकाची उपलब्धता असते. त्याच्यामुळे रेफरल बुकची बुक बँक दिशा प्रतिष्ठानकडनं व्हावी की जेणेकरून तुमची वापरात नसलेली पुस्तकं दिशा प्रतिष्ठान घेईल, त्याला बुक बाइंडिंग करेल आणि गरजू विद्यार्थ्याला पोहोचवेल. पुढच्या वर्षी त्याच्याकडनं परत घेईल, त्याच्या परत पुढच्या वर्षी दुसऱ्या गरजू विद्यार्थ्यापर्यंत ती पोहोचवेल. अशा पद्धतीची संकल्पना आम्ही मांडली होती.
करू शकतो, 2 दिवस करू शकतो, पण वर्षभर फिरता दवाखान्यामध्ये काम करत असताना अक्षरशः पूर्ण वर्षभर आणि तो काही नफा ना तोटा तत्वावर राबवून साधारणतः मला आता सांगण्यात आलं की 10 कोटी रुपये या दवाखान्याच्या माध्यमातून मदत केलेली आहे. म्हणून हा सुद्धा एक चांगला उपक्रम या दिशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून इथं आज रोजी सुरू आहे. शैक्षणिक सुविधा असतील किंवा आरोग्य सुविधा असतील यांच्या माध्यमातून प्रशासनाच्या समन्वयाने जी काही मदत करता येईल आम्ही नक्कीच आमच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा आमचे खातेप्रमुख असतील यांच्या माध्यमातून आम्ही ती करू. आज या ठिकाणी बरेच विद्यार्थी आहेत, साधारणतः मला असं वाटतं 1000 मुलं तरी असतील. तर मित्रांनो, आपण सुद्धा या आपल्याला जे काही मदत मिळते आहे, मग ती वस्तू स्वरूपात असेल, तर याचं चीज आपण जर कराल असाल तर अभ्यासाच्या माध्यमातून आपण ते चीज करणं अपेक्षित आहे. कारण आपल्याला जी मदत मिळते आहे तर हे जे सर्व दाते आहेत हे आपल्या मुलांना जी शिकवण्यासाठी जे काही खर्च लागतो तो खर्च वगळून त्यांच्या मुलांसाठी जी काही राशी असेल त्याच्या माध्यमातून ते तो तुम्हाला शिकवत आहेत. म्हणजे मला तर असं वाटतं यांची मुलं तर सर्व शिकतीलच, कारण शेवटी हे दुसऱ्यांच्या मुलांना शिकवत आहे त्याच्यामुळं यांची मुलं शिकतातच. पण आपल्याला जी मदत होत आहे तर त्या मदतीच्या माध्यमातून आपण जर चांगली मेहनत केली तर मला असं वाटतं मग ती स्पर्धा परीक्षा असेल किंवा कुठलीही भरती असेल, या भरतीमध्ये आपलं 100% सिलेक्शन होईल. मला चांगलं आठवतं, ज्यावेळेस चौथीची स्कॉलरशिपची एक्झाम होती त्यावेळेस आम्ही जसा अभ्यास करत होतो आणि चांगल्या प्रकारे पास झालो. राज्यामध्ये माझी चौथी पाचवी रँक आली. मला खर्चच लागला नाही, तुम्हाला सांगतो मी. म्हणजे पाचवी ते दहावीपर्यंत मेहनत केल्यामुळं मला खर्च लागला नाही. कॉलेजला गेलो, वयाच्या 13व्या वर्षी मी MPSCमध्ये सिलेक्शन झालो. म्हणजे आपण जे म्हणतो की नोकरी मिळवणं फार अवघड आहे, पण स्पर्धा परीक्षा जर आपण त्याचा अभ्यास जर केला, मग त्या MPSC UPSCच्या माध्यमातून जर आपण अभ्यास केला तर बऱ्याचशा एक्झाम आहेत. मग ते बँकेच्या एक्झाम असतील, पोस्टाच्या एक्झाम असतील, रेल्वेच्या एक्झाम असतील, मग ते ॲग्रिकल्चर MPSC असतील, इंजिनिअरिंग असेल, अशा भरपूर एक्झाम आहेत की त्याच्यामध्ये आपण जर अभ्यास केला तर कमी वयामध्ये आपले वय मर्यादा पूर्ण होण्याच्या अगोदर आपल्याला नोकरीमध्ये चांगला एक जॉब मिळतो.